नमस्कार सर्व भावी शिक्षक मित्रमैत्रिणींनो, आज आपले या व्हिडिओमध्ये मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये धावता आढावा घेत आहोत. टेट परीक्षा जवळ येत असून त्यासाठी आपण लगोलगच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील काही महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला प्रश्न, कोकण किनारपट्टीची लांबी सुमारे सातशे वीस किमी आहे. कोकण किनारपट्टीची लांबी सातशे वीस किमी आहे. प्रश्न दुसरा, कोकणची सरासरी रुंदी तीस ते साठ किमी आहे. कोकणची सरासरी रुंदी तीस ते साठ किमी आहे. प्रश्न तिसरा, कोकणच्या सखल भागास खलाटी असे म्हणतात. कोकणच्या सखल भागास खलाटी असे म्हणतात. प्रश्न चौथा, मुंबईच्या उत्तरेस वसईची खाडी आहे. मुंबईच्या उत्तरेस वसईची खाडी आहे. प्रश्न पाचवा, कोकणच्या दक्षिण सरहद्दीजवळ तेरेखोलची खाडी आहे. कोकणच्या दक्षिण सरहद्दीजवळ तेरेखोलची खाडी आहे. प्रश्न सहावा, खांदेरी व उंदेरी हे बेटे आहेत. खांदेरी व उंदेरी हे बेटे आहेत. प्रश्न सातवा, कोकण विभागातील मुंबईजवळील बंदर न्हावाशेवा बंदर आहे. कोकण विभागातील मुंबईजवळील बंदर न्हावाशेवा हे प्रमुख बंदर आहे. प्रश्न आठवा, कोकणमधील उंचावरील प्रदेशातील जांभा जमिनीवर वर्षारण्य पाहावयास मिळतात. कोकणमधील उंचावरील प्रदेशातील जांभा जमिनीवर वर्षारण्य पाहावयास मिळतात. प्रश्न नववा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य दोनशे सेमीपेक्षा जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशात आढळतात. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य दोनशे सेमीपेक्षा जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशात आढळतात. प्रश्न दहावा, विदर्भाच्या भागात असलेल्या वनस्पतींचा प्रदेश आलापल्ली अरण्य या नावाने ओळखला जातो. विदर्भाच्या पूर्व भागात असलेला वनस्पतींचा प्रदेश आलापल्ली अरण्य या नावाने ओळखला जातो. प्रश्न अकरावा, काटेरी अरण्यात बाभूळ ही सर्वत्र आढळणारी वनस्पती आहे. काटेरी अरण्यामध्ये बाभूळ ही सर्वत्र आढळणारी वनस्पती आहे. प्रश्न बारावा, आर्द्र पानझडीच्या अरण्यात सागवान ही प्रमुख वनस्पती आहे. आर्द्र पानझडीच्या अरण्यामध्ये सागवान ही प्रमुख वनस्पती आहे. प्रश्न तेरावा, गोंदिया जिल्ह्यात नवेगाव हा वन्य पशु पक्ष्यांनी समृद्ध असा प्रदेश आहे. गोंदिया जिल्ह्यात नवेगाव हा वन्य पशुपक्ष्यांनी समृद्ध असा प्रदेश आहे. प्रश्न चौदावा, महाराष्ट्रात गडचिरोली जिल्ह्यात अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. महाराष्ट्रामध्ये गडचिरोली जिल्ह्यात अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. प्रश्न पंधरावा, कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा येथे वन उद्यान आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा येथे वन उद्यानं आहेत. प्रश्न सोळावा, महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा हे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा हे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न सतरावा, मेळघाट अभयारण्य व्याघ्रासाठी राखीव आहे. मेळघाट अभयारण्य वाघांसाठी राखीव आहे. प्रश्न अठरावा, महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर या ठिकाणी कागदाची मोठी गिरणी आहे. महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर येथे कागदाची मोठी गिरणी आहे. प्रश्न एकोणाविसावा, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे दातीवार व तेरेखोलची खाडी यांनी निश्चित झालेली आहे. कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे दातीवार व तेरेखोलची खाडी यांनी निश्चित झालेली आहे. प्रश्न विसावा, सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.